तर आज संध्याकाळच्या जेवणामध्ये बनवला बघा मस्त असा गरमागरम भात आणि त्यासोबत फोडणीचं वरण. तर वरण बनवण्यासाठी बघा इथं मी एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे. डाळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतली. त्यानंतर बघा एका कुकरच्या भांड्यामध्ये डाळ घेतली. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलं, थोडंसं पाणी घातलं, त्यानंतर अगदी थोडंसं तेल घातलं बघा आणि ही डाळ कुकरला शिजण्यासाठी लावून दिली बघा. डाळ शिजतीये तोपर्यंत इथं बघा मी एक टोमॅटो कट केला आहे, त्यासोबत थोडासा कढीपत्ता, तीन ते चार हिरव्या मिरच्या मी उभ्या आकारात कट केल्यात, त्यासोबत आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या त्या मी कट करून घेतल्यात आणि त्यासोबत भरपूर अशी कोथिंबीर घेतली. वरण फोडणी देण्यासाठी बघा इथं कढईमध्ये मी तेल टाकलं, थोडेसे जिरे मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला, त्यानंतर कट केलेला लसूण घातला, हिरवी मिरची घातली आणि टोमॅटो घातला. टोमॅटो मी छान असा तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेतला बघा. त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातली. हळद घालून याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं बघा. आणि त्यानंतर यामध्ये मी शिजवून घेतलेली डाळ घातली बघा. डाळ मी शिजवून घेतली होती. त्यानंतर बघा त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून बघा डाळ छान अशी मी गरगटून घेतली. नंतर ती डाळ मी यामध्ये घातली आणि अगदी थोडंसं पाणी ॲड केलं आहे बघा. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं. दोन ते तीन मिनटासाठी मी डाळ छान अशी शिजवून घेतली. मस्त आपलं फोडणीचं वरण तयार आहे. आता वरती मी भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घातली बघा आणि त्यासोबत बघा इथं मी गरमागरम भातसुद्धा केला आहे. तर अगदी आजचं साधं सिंपल जेवण आहे, गरमागरम भात आणि त्यासोबत फोडणीचं वरण. तर या सगळेजण जेवण करायला आणि त्यासोबत पटकन आपल्या चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या.